नाता या चित्रपट is is an add on असं मला वाटतं. Sachin Pilgaonkar हा काय ट्रेंड फॉलो करणारा माणूस नाही किंवा हा काय अरे आता सिक्वल चालतायत म्हणून सिक्वल बनवणे या कॅटेगरीचा मेकरच नाही. मानसिक त्रास होतो यार.
पण एक
झक मारतो मॉलदीव्ज आणि झक मारतो मॉरिशस. जर आपण कोकण एक्सप्लोअर केला आणि जर आपण कोकण अजून चांगला मार्केट करू शकलो, आउट ऑफ महाराष्ट्र मार्केट म्हणतोय मी, कारण अनेकांना माहिती नाही किंवा कमी कल्पना आहेत, काय सौंदर्य आहे, काय खाद्यसंस्कृती आहे, काय माणसं आहेत, काय जागा आहे, म्हणजे आउटस्टँडिंग, म्हणजे पॅराडाईस आणि व्हर्जिन जागा आहेत, अनएक्सप्लोर्ड जागा आहेत.
करेक्ट.
पण अगदी ढोबळ बोलायचं झालं तर आपण आपल्या मराठी इंडस्ट्रीमधून येणाऱ्या व्यावसायिक चित्रपटांचं गणित सातत्याने बरोबर मांडू शकलो पाहिजे, कारण आपण कॉन्टेंट ड्रिव्हन सिनेमे उत्तम बनवतोच आहोत. म्हणजे त्याच्यात आपला हात फार कमी इंडस्ट्रीज धरू शकतात आत्ता. एक मल्याळम आणि एक बेंगॉल सोडलं तर I don't think बाकी कोणी आपला कॉन्टेंट लेवल हात धरू शकतात आत्ता.
हाय गाईज, मी कपिल, Planet Marathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. वीस वर्षांपूर्वी नवरा माझा नवसाचा या चित्रपटाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं. आता वीस वर्षानंतर पुन्हा एकदा नव्या रूपात नव्या ढंगाचा प्रवास सुरू होणार आहे. काही जुने प्रवासी असणार आहेत, त्यांच्यासोबत काही नवीन प्रवासी देखील जोडले जाणार आहेत. तर तेच दोन नवीन प्रवासी आपल्यासोबत आहेत, स्वप्नील दा आणि हेमल, दोघांचं खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you.
सगळ्यात आधी गणपती बाप्पा मोरया.
Morya.
वीस वर्षांपूर्वी चित्रपटाने एक इतिहास रचला होता, कारण बारा वर्षांनंतर सचिन सर आणि सुप्रिया मॅम परत इंडस्ट्री मराठीत कमबॅक करत होते. आणि असं म्हणतात की रामाचा वनवास चौदा वर्षांचा होता, लांबला होता. आणि मराठी इंडस्ट्रीतले राम आणि सीता तेव्हा सचिन सर आणि सुप्रिया मॅमांना म्हटलं गेलं होतं. आणि त्यांच्या सोबतीला होते Ashok Mama लक्ष्मण, खंबीर साथ त्यांना लाभली होती.
बर,
आणि तेव्हा सगळ्यांनी बघितलं की काय इतिहास घडला. तर पुन्हा एकदा नवीन प्रवास सुरू होतोय, तर ही प्रोसेस कशी सुरू झाली?
मला असं वाटतं की हा प्रश्न खरं तर सरांना आहे, कारण प्रोसेस त्यांच्याकडून सुरू झाली. पण मी इतकंच सांगू शकतो की मी त्याचा साक्षीदार आहे. तर मी असं सांगू शकतो की ज्या दिवशी त्यांना ही कल्पना सुचली सिक्वलची, त्या दिवशी अशी ऑलमोस्ट तीन चार वर्ष झाली या गोष्टीला. त्यांना हे हा जर मला की अरे असं होऊ शकतं, आणि मग त्यांनी त्याच्यावर काम केलं. दोन तीन वर्ष त्यांनी स्क्रिप्टवर काम केलं, त्याचे ड्राफ्ट बनले, अनेक ड्राफ्ट बनले. आणि ज्या पॉईंटला आम्हाला सगळ्यांना फॅमिली वाटलं की हां आता हे शूट होऊ शकतं, त्याच्यानंतर ते त्याची अनाऊन्समेंट आणि ॲक्च्युली फिल्म शूट झाली. पण I think हा प्रश्न सरांना जास्त, म्हणजे कारण त्यांना त्यांचं आता हो मी आहे मी आहे सो मी म्हटलं तसं की साधारण चार एक वर्षापूर्वी सुरू झालं, कारण त्यांना आयडिया पहिली मिळाली.
हो, नाही पण तू याचा साक्षीदार होता सगळ्या प्रोसेस.
कारण Sachin Pilgaonkar हा काय ट्रेंड फॉलो करणारा माणूस नाही किंवा हा काय अरे आता सिक्वल चालतायत म्हणून सिक्वल बनवणे या कॅटेगरीचा मेकरच नाही. ज्या क्षणी त्यांना ऑर्गॅनिकली वाटलं की अय हे झालं पुढे. हे जेव्हा युरेका मोमेंट त्यांची झाली त्याच्यानंतर I think the whole process start about चार पाच वर्षापूर्वी.
हेमल, ह्या प्रवासाचा तू पण एक भाग आहेस. जेव्हा फिल्म रिलीज झाली तुम्ही शाळेत असशील तर जेव्हा तुला सचिन सरांनी विचारलं, कारण त्यांच्यासोबत तुझं एक वेगळं बॉन्डिंग आहे, कारण अशी ही आशिकीच्या निमित्ताने मराठीत त्यांनी तुला लॉन्च केलं होतं, तर जेव्हा त्यांनी तुला विचारलं की ह्या आमच्या प्रवासात तू सहभागी होशील का, तेव्हा काय रिॲक्शन?
तेव्हा रिॲक्शन काहीच नव्हती, उत्सुकता होती की वा, हे काहीतरी इतकं मोठं. नवरा माझा नवसाचा आठ वर्षाची होते मी जेव्हा मी पाहिलाय आणि माझ्यासाठी ती माझी फर्स्ट बघितलेली मराठी फिल्म आहे.
हम्म.
आणि Sachin Supriya as a couple हे माझे पहिला परिचित झालेले स्टार्स आहेत मराठीतले आणि till date it carries forward की माझ्यासाठी टिल डेट ते माझे फेवरेट कपल आहेत.
हम्म.
आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगी म्हणून काम करणं, it was the biggest, माझ्या स्वप्नांपलीकडे होतं हे सगळं माझ्यासाठी. <laughs>
स्वप्नीलदा, आपण जर का बघितलं मागचं काही याच्यात तर सोनू निगम, अली असगर, तू आणि सचिन सर चौघांचं एक खूप उत्तम बॉन्डिंग आहे. <laughs> म्हणजे त्यांच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये तुम्ही चौघं असतातच असता, सोनू निगमचं पण गाणं असतंच असतं.
होय. होय.
तर या निमित्ताने पुन्हा एकदा ही भट्टी जुळून आली आहे. याच्यामागचं कारण पण असं की तुमच्या सगळ्यांच्या स्ट्रगल काळामध्ये सरांनी तुम्हाला खूप मदत केली होती, त्यामुळे आपण म्हणतो ना एक घट्ट नातं, एक विण जोडली गेली तुम्हा सगळ्यांमध्ये.
हम्म. हम्म. हो, शंभर टक्के. आणि हे नातं, हे जे नातं आहे ते नातं चित्रपटांमुळे नाही आहे. मी असं म्हणेन की त्या नात्यामुळे चित्रपट आहेत. द हे जे नातं आहे ते चित्रपटांच्या किंवा कामाच्या पलीकडचं नातं आहे. म्हणजे मी सोनूभैया, अली सरांच्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये कधीच काम केलं नसतं तरी हे नातं असतंच. Film are a by product of that. चित्रपट करायचा आहे म्हणून नातं नाही आहे. नातं आहे, चित्रपट is is an add on असं मला वाटतं.
पण आम्ही सातपुतेत मराठीत हिरो म्हणून फर्स्ट टाइम सरांनी तुला आणलेलं लीड हिरो म्हणून आम्ही सातपुतेच्या ह्याच्यात सरांसोबत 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 हां.
नाही. होय, हां हां सरां हां सरांसोबत बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता जवळपास अठरा वर्षाचा काळ लोटला आहे, मध्यंतरी सरांचे पण बरेच प्रोजेक्ट आले, तर हा एवढा गॅप
हो हो.
पण त्याही आधी तुम्ही काम
नाही नाही
आम्ही
काम केलंय.
सरां
हतकर्दी नाही, आम्ही हतकर्दी नावाचा एक शो केला होता त्याच्या आधी.
हां, फिल्म फिल्म म्हटलं
त्यामुळे फिल्म बरोबर, फिल्म आम्ही सातपुते.
ओके.
पण अहो त्याच्यानंतर मला असं वाटतं की सरांनी if I am not mistaken एक एकुलती एक नावाची फिल्म बनवली, त्याच्यात मी होतो परत, माझा गेस्ट अपिअरन्स होता.
गेस्ट आहे.
त्याच्यानंतर
त्याच्या आधी आयडियाची कल्पना एक होती महेश,
आयडीची कल्पना I think त्याच्या आधी होती, if I am not mistaken.
हां, एकुलती एकच्या आधी होती.
तर आणि अशी आशिकीमध्ये मी नव्हतो, पण मी त्याच्या प्रोसेसचा भाग होतो परत, फिल्मचा भाग नव्हतो पण त्या प्रोसेसचा भाग होतो. सो मी म्हटलं तसं की फिल्ममध्ये असणं किंवा नसणं हे डिपेंडंट नाही रिलेशनशिपसाठी. रिलेशनशिप आहे, film are an add on. पण मी मी आहेच त्यांच्याबरोबर गेली अनेक वर्ष आणि ते माझ्याबरोबर आहेत.
कोकणचा प्रवास यंदा दाखवला आहे स्नेहल, तर मला एक सांग की तू कधी तुझ्या काही आठवणी आहेत का ह्या प्रवासादरम्यानच्या?
अम, कोकण माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि अ, देवाच्या कृपेने काय माहिती कसं, पण जेव्हापासून मी आता या इंडस्ट्रीत आले, एक फिल्म दरवर्षी कोकणात होतेच. सो तो जो अ, माझा हो, ते असं नाही यार, ट्रेंड कोकणात नाहीये.
<laughs> ट्रेंड आहे. नाही, तू तू नाही ठरवून गेला, झालाय तो म्हणजे.
हा हा, झालाय झालाय. पण त्यामुळे अ, मला कोकण आणखी जास्त अनुभवता आलं, जे लहानपणी कदाचित मिस झालेलं.
हम्म.
कारण लहानपणी अ, रत्नागिरीपर्यंतच मी ट्रॅव्हल केलेलं, अ, गणपतीपुळे, रत्नागिरी, त्यापुढे गुहागर वगैरे या जागा मी एक्सप्लोरच केल्या नव्हत्या, कारण कोल्हापूरहून ते तसं लांब पडतं. I think Guhagar जास्त मुंबई पुणे कड कडच्या लोकांना ॲक्सेसिबल असतं. मी कुडाळ, अ, रत्नागिरी हे खूप एक्सप्लोअर केलेलं. पण आत्ता मला गुहागर, अ, दापोली हे सगळं एक्सप्लोअर करता करता फिल्म्स थ्रू ऑफकोर्स मला रिअलाईज होतं की आपल्याकडे किती मोठा बेल्ट आहे, पॅराडाईस आहे.
पण तू कोल्हापूर कोल्हापूरहून कधी त्या भागात असं तुझं जाणं झालं नव्हतं?
म्हणजे तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. कुडाळ वगैरे कुड इझिली व्हायचा, कारण तिथे चार तास, पण गुहागर वरच्या बाजूला येतं ना, तर इतकं नाही ॲक्सेस व्हायचा. खालच्या खाली आम्ही सतत रत्नागिरीला जायचो. रत्नागिरी अगेन साडेतीन चार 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 तास, आत्ता रोड्समुळे कदाचित साडेचार तास. ते सारखं जाणं येणं असायचं. गणपतीपुळ्याला सिंगल वन डे ट्रिप करून यायचो आम्ही. पण आत्ता मला अ, गुहागर आणि ह्या सगळ्या ज्या बेल्ट बघून तेच रिअलाईज होतं, इतका स्ट्रेच आहे आपल्याकडे आणि तो अनएक्सप्लोर्ड आहे, जे एका अर्थी चांगलंही आहे. आणि मला असं वाटतं अनएक्सप्लोर्ड राहावा, म्हणजे ते जे नॅचरल आपल्याला मिळतं तिथे जाऊन, अ, की आपण ह्या सिटीच्या हसल बसलमधून जेव्हा तिथे जातो आणि तो मोकळा श्वास जो घेता येतो आपल्याला, तो तसाच राहू दे <laughs> अशी माझी इच्छा आहे. पण Konkan is beyond words beautiful.
स्वप्नीलचा कोकण म्हटलं म्हणजे आपण स्वर्ग म्हणतो. तिकडे गेल्यावर जे सुख असतं, तिथले तिथे निसर्ग सौंदर्य आहे खरोखरच खूप उत्तम. तर तुझा काही अनुभव?
झक मारतं मॉलदीव्ज आणि झक मारतं मॉरिशस. जर आपण कोकण एक्सप्लोअर केला आणि जर आपण कोकण अजून चांगला मार्केट करू शकलो, आउट ऑफ महाराष्ट्र मार्केट म्हणतोय मी, कारण अनेकांना माहिती नाही किंवा कमी कल्पना आहेत, काय सौंदर्य आहे, काय खाद्यसंस्कृती आहे, काय माणसं आहेत, काय जागा आहे, म्हणजे आउटस्टँडिंग, म्हणजे पॅराडाईस आणि व्हर्जिन जागा आहेत, अनएक्सप्लोर्ड जागा आहेत, कॉस्ट इफेक्टिव्ह जागा आहेत.
Correct. हो.
कारण मॉरिशस आणि मॉलदीव्ज म्हणजे खिशाला मोठा चटका आहे. हे दोन तास, तीन तास, चार तास, पाच तासावर कोकण आहे तुमचं. आणि आता तर करेक्ट, आता कोकण
शिवाय कोकण रेल्वेने सगळं
हम्म हम्म
रेल्वे, आता अनेक एअरपोर्ट्स बनत आहेत.
ॲक्सेसेबल आहे.
हो.
जवळ पूर्वी काय Goa was one access point, पण आता कोल्हापूरवर नाही तुम्ही जाऊ शकता, आता अजूनही एअरपोर्ट्स बनत आहेत.
हो. हो.
सो मला असं जेन्युइनली वाटतं की कोकण खूप जास्त एक्सप्लोअर व्हायला पाहिजे.
माझं असं म्हणणं आहे की भारतातलं टॉप हॉलिडे डेस्टिनेशन व्हायची ताकद कोकणामध्ये आहे. भारतातलं टॉप हॉलिडे डेस्टिनेशन.
हो, हो. आपण मोठ्या पडद्यावर जे कोकणाचं सौंदर्य बघतोय, म्हणजे आता अलीकडे बऱ्याच पिक्चर आले त्यात पण कोकणातलं सौंदर्य खूप उत्तम पद्धतीने चित्रित केलं होतं, याच्यात पण ते जाणवतंय. तर कुठे ना कुठे या सगळ्या दृष्टीने आपण कोकणातल्या पर्यटनाला चालना देण्याचा प्रयत्न करतोय किंवा कोक
मला असं वाटतं की या चित्रपटाची गोष्ट आहे ती गोष्टच तिथली आहे ना, कारण तो गोष्ट नवरा माझा नवसाचा हे टायटल आहे, त्यामुळे नवरा आहे, नवस आहे.
तिथले हम्म, हम्म.
तो नवस कुठला आहे? तो पुळ्याच्या गणपतीचा आहे. पुळं कुठं आहे? कोकणात आहे.
कोकणात आहे.
तर ऑर्गॅनिकलीच कोकण प्लेस झालं आहे. आणि एकोणीस वर्षांपूर्वी जेव्हा हा चित्रपट आला होता तेव्हा I don't think की आता चला कोकण प्रमोट करूया म्हणून एक असा नाही तो एफर्ट आहे, पण तो सिनेमा बनवताना किंवा हा सिनेमा बनवताना आम आमचे जे सिनेमॅटोग्राफर्स असतात, कॅमेरामन ज्याला आपण म्हणतो, दिग्दर्शक सचिनजी, ते किती सुंदर दाखवतात तुम्हाला, त्याच्याने ते पोचतं लोकांपर्यंत. कारण when you are picturising something that that captures everything ना.
हम्म, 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 हम्म.
हिचा क्लोज असेल तर हिचा क्लोज नाही, मग मागचं सगळंच येणार. सो ते इतकं सुंदर कॅप्चर होतं. आणि अनेक चित्रपटांमधनं आत्ता आपण बघितलं की खूप चांगलं, आणि ते चांगलं कॅप्चर होतं ह्याचं त्याची दोन कारणं आहेत.
हो, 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 हो.
एक तर तंत्रज्ञ खूप चांगले असतात आणि दुसरं मुळात त्या जागेमध्ये ती गंमत आहे की ते सुंदर आहे, सो ते एन्हॅन्स करता येतं.
हम्म, हम्म.
त्यामुळे या सगळ्यामुळे आणि आमच्या या प्रयत्नामुळे जर कोकण पर्यटनाला चालना मिळणार असेल तर I think तो दुग्ध शर्करा योग, and we are more than glad to do that.
Hemal, अ, जसं स्वप्नीलला मगाशी म्हटलं की कोकण म्हटलं म्हणजे खवय्यांसाठी पण एक पर्वणी असते, तर तुमचा तर प्रवास रेल्वेतला होता, काय धमाल केली? म्हणजे खूप फूडी मी असं काय,
आम्ही तर सगळेच खूप फूडी आहोत.
होय,
आणि आता आपण हा विषय काढलाय तर मला मगाशी ऍड करायचंच होतं की कोकणात, आता मी व्हेजिटेरियन आहे, पण कोकणात गेल्यावर मला किती नवीन नवीन भाज्यांची इंट्रोडक्शन झालं. मला माहितीच नाही, मी कधीच नव्हती खाल्ली फणसाची भाजी. तिथे गेल्यानंतर मला कळलं की अच्छा असंही काही असतं. आणि व्हेजिटेरियनसाठीही it is a paradise for food.
अनेक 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 अनेक.
म्हणजे किती गोष्टी असतात. सो आमच्यासारखे जे खवय्ये लोक आहेत आणि उकडीचे मोदक, ओ my God, काय उकडीचा मोदक होता गणपतीपुळ्याला, आयुष्यातला बेस्ट उकडीचा मोदक.
माझ्या तोंडाला फणसाची भाजी, माझ्या तोंडाला पाणी सुटलं यार.
म्हणजे एक व्हिडिओ पण I think me share केलेला. मी अशी हो हो
म्हणजे दादाच्या तोंडाला पाणी सुटतं त्याच्याकडे तो बघून बघून
नका रे फणसाची भाजी बी नका बोलू रे इंटरव्ह्यू मध्ये यार,
मी असे मोदक एक ट्रे मध्ये घेऊन जातीये. <laughs>
मानसिक त्रास होतो यार.
पण एक एक मला व्हिडिओ लक्षात आहे, मी पोस्ट पण केलेला.
कारण ते सीझनल आहे ना, असा बारा महिने फण फणस मिळत नाही.
<laughs> So do you remember that video? मी असं, मला माहिती होतं he loves उकडीचे मोदक आणि आम्हाला मला जेव्हा कळलं आज उकडीचे मोदक आहेत तर मला थांबायचं नव्हतं लंचपर्यंत.
<laughs>
आणि मी हमखास माझे ना असे लंच टायमिंग हे सगळं मला फिक्स ठेवायला आवडतं.
हे ती तुला सांगते कारण ती वेळ झाली आता, ती तुला इनडायरेक्टली तुला ती हिंट
सो
हो.
देते.
सो मी म्हणजे मी स्वतः खाऊन घेत असते असं, तर मला माहिती आहे हा चेकदार मी एकटी खाणार. तर तर मी अशी ट्रेमध्ये घेऊन गेले आणि मग मला माहिती होतं डॉक्युमेंट वरती आहे. सो मी असा व्हिडिओ काढत, स्वप्नील असा थोडासा पिंगत होता, गॅप होता आपल्याकडे, सगळे बसलेले त्या आपल्या रूममध्ये, आणि असं असं झोपत होता थोडासा, आणि ते बघितल्यावर जे डोळे चमकले ते व्हिडिओत कॅप्चर झाले.
<laughs>
वाव, उकडीचे मोदक. सो ते म्हणजे इरिप्लेसेबल आहे जेवणाचं.
काही गोष्टींना पर्याय नाही रे, काही गोष्टींना रिप्लेसमेंटच नाही.
हो. <laughs>
उकडीचे मोदक, फणसाची भाजी हे त्यातल्या गोष्टी आहेत, त्याला रिप्लेसमेंटच नाही आयुष्यात.
आणि गणपतीचे दहा दिवस तर मोदक आले.
निर्विवाद. आणि मला मला नेहमी असं वाटतं की त्या त्या दहा दिवसात आपण ज्याला आपण म्हणतो बघ की प्रसाद, म्हणजे एरवी केला तर शिरा, पण पूजेला केला तर प्रसाद.
हम्म, हम्म. प्रसाद.
तसंच एरवी ते उकडीचे मोदक खाणं आणि त्या दहा दिवसात खाणं, त्या चवीत जमीन आसमानाचा फरक असतो. कारण त्याच्यात त्या बाप्पाचा आशीर्वाद मिक्स झालेला असतो, असं माझं असं माझं अशी माझी मान्यता आहे.
हो. आणि I think आम्हाला सगळ्यांनाच हे जाणवतंय सतत की बाप्पाचा आशीर्वाद आमच्यावर प्रचंड आहे.
आहे.
हो हो.
आम्ही जस्ट दोन दिवसांपूर्वी लालबागच्या राजाला गेलेलो आणि आम्हाला बाप्पाच्या चरणी ठेवलेले मोदक सगळ्यांना प्रसाद म्हणून मिळाले, जे किती रेअर आहे.
हम्म.
आणि म्हणजे क्षणोक्षणी आम्हाला जाणवते की बाप्पा आमच्या सोबत आहे ह्या एंटायर नवरा माझा नवसाचा टू च्या प्रोसेसमधून.
होय होय, प्रोसेसमध्ये.
तुम्ही सध्या प्रमोशनसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरताय, भरपूर प्रेम मिळतंय. म्हणजे ट्रेलर लॉन्च पण झाला, तिथे पण जो रिस्पॉन्स आला अप्रतिम. कुठेतरी प्रेक्षकांशी नाळ जोडली गेली या सिनेमाशी आणि त्यामुळे तो उत्साह अजून दुणावत असेल दोघांचा. स्वप्नील.
हो, शंभर टक्के. कारण खूप मोठा फ्रँचायझ आहे अरे.
हो.
आणि एकोणीस वर्षानंतर म्हणजे आत्ता तर आपण टू मिनिट नूडलच्या जमान्यात ल जेन जेनझी आहे ना, म्हणजे आत्ता काय केलं ते दुपारी नाही होत, ती पुढे जाते रील.
हम्म, हम्म. हो.
हो.
त्याच जनरेशनला होत ना आपण. तिथे एकोणीस वर्षापूर्वी आलेल्या सिनेमाचे डायलॉग आणि डायलॉग लोक कमेंटमध्ये लिहित आहेत. म्हणजे ट्रेलर लॉन्चचा इव्हेंट ज्याच्यात ट्रेलर दिसतही नाही, इव्हेंटचा रील आहे ज्याच्यात बायका रँडम नाचतायत आणि नटतायत आणि गर्दी, असे शॉर्ट्स आहेत, त्याच्यावर खाली लोक डायलॉग लिहित आहेत फिल्मचे. Can you imagine? बरं, ती जी जनरेशन आहे जे डायलॉग लिहिते ती ती जुनी आईबाबांची जनरेशन नाही, कारण ते नाही आहेत सोशल मीडियावर तेवढे.
नाही, बरोबर.
ती आजची मुलं मुली लिहित आहेत ते dialogues. So look at the recall. एखादा चित्रपट जर एकोणीस वर्षानंतर इतका स्ट्रॉंग जर त्याचा रिकॉल असेल तर त्याची क्रेज काय असेल, we can only imagine.
त्याची कॅरेक्टर आणि कॅरेक्टर अजून लक्षात आहे.
हो रे, line and
हो हो.
एक एक character.
line, line and line म्हणजे लक्षात आहे लोकांच्या.
नाही, आणि तो आमचा जो ट्रेलर लॉन्च इव्हेंट होता तो खूप स्पेशल होता माझ्यासाठी. तर it was इत बिलीव्हच होत नव्हतं काय काय होत आहे. इतके मोठमोठे कलाकार माझ्यासोबत आहे आणि ज्या प्रकारचं प्रेम मी बघतीये त्यांना, रिसेप्शन ज्या प्रकारचं आहे, it is insane.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये तो लॉन्च केला आणि तिथे खूप संगीताताई तरडे म्हणून आमच्यासोबत ज्या जॉईन झालेल्या आहेत, त्यांचा जो तिथला सर्कल आहे सगळा, आपला आवाज आपली सखी, सो त्या सगळ्या बायका म्हणजे इतक्या इतक्या एक्सायटेड होत्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी त्यांचे जॉब्स तर आहेतच, त्यासोबत सरांच्या गाण्यांवरती, मॅमच्या गाण्यांवरती, Ashok मामांच्या गाण्यांवरती डान्सेस बसवलेले. स्वप्नील म्हणजे आम्हाला पहिल्यांदा आता माझ्या आयुष्यात हे झालं. युजली आम्ही कुठेही जातो प्रमोशन्सला तर हिरोज असतात, ते आमची काळजी घेत असतात. तिथे त्या बायकांना बघून मला वाटत होतं मी सरांना आणि स्वप्नीलला सांभाळते, ज्या प्रकारचं प्रेम.
त्या त्यामागचं कारण असं की गेल्या चाळीस वर्षांपासून त्या तिघांनी राज्य केलं, त्यांचं एक वेगळी प्रतिमा, लोकांमध्ये प्रेम आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि आताच्या दादा गेल्या
आणि स्वप्नील तर फेवरेट, म्हणजे कुठेही तिथे होस्टना, एक्झॅक्टली होस्टना युजली आता या सगळ्या प्रमोशनमध्ये मी बघते, होस्ट्सना जर समोरच्या क्राऊडला शांत करायचं असेल तर ते म्हणतात शांत व्हा नाही तर स्वप्नील निघून जाईल.
die hard fan, female fan जास्त आहे.
स्वप्नील स्वप्नील दादांनी सांगितलं शांत व्हा, मग सगळे शांत व्हा. एकच आवाज दादांचा.
त्याचा एक किस्सा असा आहे स्वप्नील, आता तुला सांगतो, आमच्या ऑफिसचे आमचे कलिग आहे एच आर, ती सध्या पुण्याला असते आणि तुझी ती खूप डाय हार्ड फॅन आहे, खूप डाय हार्ड फॅन आहे. तर मी रात्री मेल केला, आमचा असं शूट आहे तिथे, तिने मेल वाचला वगैरे, तिने रिप्लाय टाकला, स्वप्नीलला घरचं आहे, म्हटलं येणार आहे. अच्छा, मग तिने आमच्या दोन जणांनी सुट्टीने खुन्नस काढली की अरे हे जाणार ना भेटायला, मला सांगितलं पण नाही. दोघांच्या सुट्ट्या त्यांनी रिजेक्ट करून टाकले. मेसेज टाकलं तुझ्या टीमच्या सुट्ट्या रिजेक्ट केलं, तुम्हाला का नाही सांगितलं, हा तुझा फॅन बेस तू तयार केला आहेस.
Thank you, thank you so much.
वा वा.
Please तिला हॅलो सांग आणि भेटूया तिला कधी. काय नाव तिचं?
Ahilya.
Ahilya, hi, God bless you.
दादा, एक वेगळा प्रश्न आहे, ऑफबीट थोडा. तू स्वतः आता एक निर्माता पण आहेस, अभिनेता पण आहेस. आपण गेल्या काही पाच वर्षांमधला आढावा घेतला तर ओ टी टीचं प्रस्थ वाढतंय. ओ टी टीवरती खूप ठराविक जणं आहेत की जे मराठी फिल्म्स घेतात, पण तो वॉच पर व्ह्यूवरती आहेत, आणि त्या तुलनेत तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड या सिनेमांना भरघोस प्रतिसाद ओ टी टीकडनं मिळतोय. तर तुला काय वाटतं as an actor, as an producer, की ह्या गोष्टीत आपण काय बदल केला आपल्या ह्याच्यात, तर आपण
मला अनेक गोष्टी करायला लागणार. ह्या प्रश्नाचं खरं वन प्लस वन टू इतकं साधं सोपं ले उत्तर असू शकत नाही, लेयर्ड उत्तर आहे. पण अगदी ढोबळ बोलायचं झालं तर आपण आपल्या मराठी इंडस्ट्रीमधून येणाऱ्या व्यावसायिक चित्रपटांचं गणित सातत्याने बरोबर मांडू शकलो पाहिजे. कारण आपण कॉन्टेंट ड्रिव्हन सिनेमे उत्तम बनवतोच आहोत, म्हणजे त्याच्यात आपला हात फार कमी इंडस्ट्रीज धरू शकतात.
हम्म, हम्म.
आत्ता एक मल्याळम आणि एक बेंगॉल सोडलं तर I don't think बाकी कोणी आपला कॉन्टेंट लेवल हात धरू शकतात. पण व्यावसायिकदृष्ट्या जेव्हा हे चित्रपट पैसा कमवतील, इकॉनॉमी चर्निंग ज्याला आपण म्हणतो ते होईल, तेव्हा आपोआप या बड्या ओ टी टी प्लेयर्सचं आपल्याकडे लक्ष जाईल. इथे धंदा करायला बसलेत, त्यांना काही त्यांचा कोणी तू परका आणि ही लाडकी आणि तो दोडका असं नाही आहे.
लक्ष जाईल. वा, what an answer.
जहाँ पैसा दिखेगा वो वहाँ आएंगे.
आपण त्यांना पैसा दाखवायला पाहिजे.
I think आपली ती सायकल जी आहे ती स्ट्रॉंगर व्हायला पाहिजे.
कमर्शियल फिल्म्सची सायकल स्ट्रॉंगर व्हायला पाहिजे. आणि ते झालं तर ते का नाही घेणार आपले सिनेमे? त्यांना धंदा करायचा ना.
हो हो.
जो धंदा मला तामिळ सिनेमा देतो तो मला मराठी सिनेमाने दिला तर ते काय नाही, नाही नाही मराठी नाही घेणार असं त्यांचं म्हणणं नाही आहे. आत्ता ते असं म्हणतात कारण तेवढ्यात त्यांना रिटर्न्स मिळत नाही. Once they start seeing value in it, they will come to us.
But याला कारण कुठेतरी आपल्यातला समन्वयाचा अभाव आहे असं वाटतं का? कारण कारण एकाच दिवशी आपण चार चार पाच पाच फिल्म रिलीज करतो, एकाच दिवशी आपण कुठलाही समन्वय नसतो, तर हे आपसातली जी स्पर्धा आहे आपण ते कुठे अवॉइड करू शकतो का? म्हणजे कमर्शियल सक्सेस आपल्याला त्यात येऊ शकतो.
हे बघ, मी सगळ्यांबद्दल तर बोलू शकणार नाही कारण खूप, पण आम्ही जे आत्ताची पिढी होत, आम्ही म्हणजे अंकुश, मी, सुबोध, प्रसाद यांच्याबद्दल मी आनंदाने आणि अभिमानाने सांगतो की आम्ही सगळे एकमेकांना कॉल करून आम्ही कोऑर्डिनेट करतो. म्हणजे ऑंकीची फिल्म येत असेल आणि मला रिलीज तर मी तुला विचारतो की बॉय तुझी नक्की येते का, मग मी आणत नाही दोन आठवडे, किंवा शुभ्या मला फोन करतो, किंवा मी प्रसादला फोन करतो, किंवा प्रसाद I am sure शुभ्याला phone. So असं नाही की कोऑर्डिनेशन नाही आहे, ॲटलिस्ट आमच्यापुरतं मी बोलू शकतो की all of us we coordinate की नाही आत्ता नको यायला अमुक, आणि त्याच्यातून कधी कधी क्लॅशेस आर इमिनंट. कारण शेवटी काय आहे, बावन्न शुक्रवार आहेत, त्यामुळे जर दोनशे सिनेमे बनत असतील तर ॲव्हरेजिंग चार सिनेमे येणारच एका दिवशी. मग ते खूप मोठं उत्तर आहे की मग त्याच्यासाठी नंबर ऑफ फिल्म्स खाली आल्या पाहिजेत, आणि जे रँडम सिनेमे सबसिडीसाठी बनतो याच्यासाठी बनतो ते सिनेमे कमी होऊन त्या निर्मात्यांनी एकत्र येऊन कमी सिनेमे पण चांगले बनवायला पाहिजेत. पण I think it's a longer debate, it's it's an it's an answer that needs, हा न संपणार नाही आहे, लॉंगर डिबेट आहे.
न संपणारा विषय.
म्हणजे एक चार वाक्यात उत्तर द्या, संक्षिप्त याच्यात मांडावालं हे उत्तर नाही आहे. It needs a lot of joint efforts, it needs a lot of brains coming together, and it needs a lot of right thinking. त्याच्यामागची भावना करेक्ट पाहिजे. तर सगळेच व्यावसायिक आहेत ना, तर प्रत्येकाकडे तेवढा वेळ आणि तेवढी इच्छाशक्ती असेलच असं नाही ना की आपलं सोडून एक इंडस्ट्री म्हणून विचार करणं. Everybody is obviously everybody is selfish, everybody is here to make money. त्यामुळे ह्याचं असं वन प्लस वन टू उत्तर देणं कठीण आहे. पण to answer your question very very shortly, ह्याचं आपण कमर्शियल सक्सेस जास्त सातत्याने जर चर्नआउट करत राहिलो तर these people will come to us.
चलो, thank you.
Thank you.
शेवटचा प्रश्न, दोघांनी कधी नवस केलाय का? स्वप्नील आपण?
मी मा माझ्या असं म्हणतात माझ्या वडिलांचा जन्म नवसाचा आहे, बाबा नवसाचे आहेत, म्हणजे असं, कारण आमच्याकडे बाबांचा जन्म झाला आणि मग बाप्पाची स्थापना व्हायला लागली घरी, त्यामुळे मी ऐकलंय की बाबांसाठी नवस बोलला गेला होता, सो बाबा नवसाचे आहेत. आणि मी I think माझ्या आईवडिलांनी काहीतरी नवस केलंच असेल ना, म्हणून आज हा दिवस बघतोय.
<laughs> सेम सेम मलाही असंच वाटतं की आत्ता ज्या काही गोष्टी घडतात माझ्या आयुष्यात त्या शंभर टक्के काहीतरी खूप माझ्या आईबाबांनी नवस केले असतील ज्यामुळे घडतात, असंच वाटतं मला.
हेमल?
म्हणजे बाप्पा नवस करण्यापूर्वीच सगळ्या इच्छा पूर्ण करून टाकतो.
चलो, thank you, thank you so much. आणि दोघांना आभाळभर
Thank you,
Thank you, thank you.
शुभेच्छा.
thank you, thank you so much.
Ganpati Bappa.
Morya.
Morya.